ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पुण्यात सुरू असलेल्या गणेशोत्सवानिमित्त Star Union Dai-Ichi Life इन्शुरन्सने S U D life Mahamodak अभियान सुरू केले आहे. या उपक्रमाचा उद्देश राज्यातील सर्वात मोठ्या उत्सवासोबत सांस्कृतिक नाळ मजबूत करून कुटुंबाचे संरक्षण व जीवन समृद्ध करण्याच्या ब्रँडच्या मूलभूत मूल्यांना अधोरेखित करणे हा आहे. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीत महामोदकच्या माध्यमातून समाजाशी अर्थपूर्ण संवाद साधला जात असून या उपक्रमाद्वारे एस यू डी लाईफच्या उपयोजनांबद्दल जनजागृती केली जात आहे. इच्छुक सल्लागारांसाठी करिअरच्या संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तसेच पर्यावरणीय जबाबदारीचे महत्त्व देखील अधोरेखित केले आहे. या मोहिमेचे प्रमुख आकर्षण म्हणजे एक महाकाय फिरता मोदक. हा मोदक समृद्धी आणि संरक्षण यांचे प्रतीक असून एस यू डी लाईफच्या त्यांच्या जीवन विमा सेवांच्या माध्यमातून प्रत्येक भारतीय कुटुंबांपर्यंत पोहोचण्याचा मानस ठेवते. विशेष सजवलेल्या व्हॅनवर बसवलेला हा मोदक औंध, बाणेर, विमाननगर, खराडी, सांगवी, पिंपळे सौदागर, N I B M, Undri, Chinchwad, Nigdi तसेच पुण्याच्या पेठ परिसरातील नामांकित गणेश मंडळांना भेट देत आहे. या अभियानाचा उद्देश जीवनविम्याचे महत्त्व पटवून देणे, एस यू डी लाईफ सल्लागार बनवण्याच्या संधीची माहिती देणे आणि सर्वांच्या सर्वांगीण आरोग्याची काळजी घेणाऱ्या you matter अॅपविषयी जागरूकता निर्माण करणे हा आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. S U D life insurance Mahamodak कंपेनमध्ये सर्व पुणेकरांचं मी हार्दिक स्वागत करतो. हा महामोदक म्हणजे आपल्या बाप्पाचा फक्त आवडता खाऊ नाही. हा महामोदक प्रतीक आहे सुख, समृद्धी, ऐश्वर आणि निरोगी आरोग्य. मित्रांनो, त्याचप्रमाणे प्रत्येक पुणेकरासाठी, प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी S U D life insurance Mahamodak कॅम्पेनच्या माध्यमातून S U D life घेऊन आले सुख, समृद्धी, ऐश्वर आणि निरोगी आरोग्याची भेट. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी काही उपक्रम घेऊन आलोय. त्या उपक्रमात आपण हिरिरीने सहभाग घ्या, आपला उत्साह दाखवा आणि भरघोस बक्षीस आपल्या घरी घेऊन जा. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय क्विज कॉम्पिटिशन. आमच्या तीन प्रश्नांची उत्तरं द्या, आमच्या तीन प्रश्नांची उत्तरं द्या आणि बक्षिसं घेऊन जा. अगदी साधे, सरळ, सोपे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं द्या आणि बक्षिसं घेऊन जा. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय लाईफ ऍडवायझर बनण्याची संधी, रोजगाराची संधी आम्ही आपल्यासाठी उपलब्ध करतोय.
यामध्ये कोणतीही इन्व्हेस्टमेंट नाही. आपल्या वेळेमध्ये काम करा, स्वतः स्वतःचे मालक बना, स्वतः स्वतःचे मालक बना. यामध्ये कमावण्याची कोणतीही मर्यादा नाही, अमर्याद कमा कमावा मित्रांनो. त्याचप्रमाणे आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो you matter app. मित्रांनो, प्रत्येकाला चांगली हेल्थ हवी असते, चांगलं आरोग्य हवं असतं. You matter ॲपच्या सहाय्यानं आपला चेहरा स्कॅन करून आपण आपल्या प्रत्येक अवयवाची माहिती मिळवू शकता, आपल्या शरीरातील पाण्याच्या पातळीची माहिती मिळवू शकता, आपला हेल्थ स्कोअर आपण चेक करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, live yoga live yoga live yoga session आपण त्यामध्ये अटेंड करू शकतो आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकतो. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतो, आमचं you matter app download करा, आत्ताच डाउनलोड करा प्ले स्टोअर मधून. त्याशिवाय आम्ही सर्वांसाठी घेऊन आलोय पर्यावरणपूरक गणपती सजावट स्पर्धा, इको फ्रेंडली गणपती सजावट स्पर्धा, इको फ्रेंडली गणपती डेकोरेशन स्पर्धा. आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर, आमचा व्हॉट्सअप क्रमांक इथे दिलेला आहे, त्याच्यावर आपण आपल्या घरगुती गणपतीचे पर्यावरणपूरक फोटो पाठवा, पर्यावरणपूरक फोटो पाठवा आणि घर बसल्या आमच्या लाईफ ॲडवायझर कडून बक्षिसं मिळवा. आम्ही आपल्याला विनंती करतो की S U D life insurance Mahamodak कॅम्पेनच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवले राबवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सहभाग घ्या आणि भरघोस बक्षिसं जिंका. धन्यवाद.
काफ़ी अच्छा रहा और एक्चुअली ये होना ही चाहिए. इवन हर घर में एक मेंबर का कुछ इंश्योरेंस ज़रूरी है, कंपलसरी है. इनकेस अगर कुछ हो जाता है अर्निंग वाले बंदे को, तो पीछे कौन करेगा उनका? तो इसके लिए इंश्योरेंस तो मस्ट है. काफ़ी अच्छा है, यानी इससे आपने ये फ्री ऑफ कॉस्ट किया है. This is too much helping for nominal and poor families. होना ही चाहिए ना आपको सबका एक अपने हर बंदे का एक इंश्योरेंस बोलो, पॉलिसी बोलो, छोटी बोलो, बड़ी बोलो, जैसी उनका है, सामने वाले को सुटेबल है, वैसी करनी चाहिए.
मैंने देखा कि ये जो है जो स्टार यूनियन डाइची जो है दो बैंकों के कम्बिनेशन चल रहा है, यूनियन बैंक ऑफ इंडिया और बैंक ऑफ इंडिया, और दोनों जो है गवर्नमेंट ऑफ इंडिया के इंटरप्राइजेस हैं. इसमें और हमको और ज़्यादा विश्वास जाग गया है कि ये जो हम लोग के लिए पार्टिसिपेट होना चाहिए और हर तरह से लोगों के लिए कम से कम एक policy insurance, life insurance policy हर परिवार के लिए ज़रूरी है इस वक्त, क्योंकि अभी हम लोग पाँच साल पहले बहुत बड़े झटके से निकले हुए हैं. उसको हम लोगों ने देखा कि आधी दुनिया जो है खत्म के कगार थी और इंश्योरेंस पैसे नहीं उनके परिवारों को बचाया हुआ है.